हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा, खूप विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर भूमिती आम्हाला शिकायचं आहे, आलं लक्षात. तर आपली एक लाईव्ह बॅच सुरू आहे, जास्त वेळ घेणार नाही, 1-2 मिनिटाचा आहे व्हिडिओ, पूर्ण बघा. बघा आपली लाईव्ह बॅच जी सुरू झाली आहे तिची प्राइस आहे 699, बरोबर आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व डिटेल मध्ये चालू आहे. जिची फीस किती ठेवलेली आहे 699. खूप विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर आम्हाला भूमिती शिकायचं आहे, तर भूमितीची जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे, आलं लक्षात. बघा हे आपलं ऍप्लिकेशन आहे, या ऍप्लिकेशनची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा मला तुम्ही मेसेज करा 7738777366 या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ऍप ओपन केल्याच्या नंतर रजिस्टर करा. ऍप्लिकेशनच्या मध्ये बघा इथं तुम्हाला एक लाईव्ह कोर्सेस दिसेल. या लाईव्ह कोर्सेस मध्ये इथं तुम्हाला भूमिती 2024 दिसेल. याची फीज आहे 199, 6 महिन्याचा कोर्स आहे, ठीक आहे. लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे, याच्यामध्ये तुम्ही टोटल भूमिती विदाऊट फॉर्म्युलेनी बघू शकताय. काय विदाऊट फॉर्म्युले, ठीक आहे. त्यामध्ये बघा झालंय काय काय, आयात झालेला आहे, चौरस झालेला आहे, आलं लक्षात. चौरसाचे 2 व्हिडिओ आहे, आता वर्तुळ सुरू आहे, आलं लक्षात, वर्तुळ सुरू आहे. टोटल भूमिती ही विदाऊट फॉर्म्युलेने तुम्हाला शिकता येईल, ठीक आहे. तर ऍप डाउनलोड करा, या ऍप्लिकेशन मध्ये सर्व डिटेल मध्ये तुम्हाला आहे, तिथं तुम्ही कोर्स बाय करू शकताय. दुपारी किती वाजता लेक्चर असते, 3 ते 5 मध्ये आपलं लाईव्ह लेक्चर होतंय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना भूमिती करायची, खूप विद्यार्थ्यांचे फोन आले, तर तुमच्यासाठी कोर्स क्रिएट झालेला आहे. काय करायचं, ऍप्लिकेशन गेल्याच्या नंतर लाईव्ह कोर्स मध्ये जायचे, तुम्हाला 3 कोर्सेस दिसतील. तुम्हाला पूर्ण गणित घ्यायचं असेल तो घेऊ शकताय, किंवा स्पेशल भूमिती घ्यायची असेल ते घेऊ शकताय. 6 महिन्याच्या व्हॅलिडिटी 199 त्याची फीज आहे. एवढे त्याच्यामध्ये लेक्चर झालेले आहेत. 1 महिन्यामध्ये हे लाईव्ह लेक्चर संपतील, त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड मध्ये संपूर्ण पाहता येईल. चालेल. आणि ज्याला स्पेशल पूर्ण गणित घ्यायचं असेल तो गणित सुद्धा परचेस करू शकतो. चालेल. आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.